विक्रीसाठी आणण्यात आलेले अमूल तूप आणि अमूल बटर बनावट असल्याच्या संशयावरून जप्त करण्यात आले असून व्यवसाय करणाऱ्यावर महानगरपालिकेच्या बाजार व परवाना विभागामार्फत सोमवारी धडक कारवाई करण्यात आली आहे. भिवंडी परिसरात राहणारे हारून रशीद आणि तौसिफ इक्बाल काझी हे कल्याण पश्चिमेतील गफूर डॉन चौकात अमूल कंपनीचे तूप आणि बटर अवैधरित्या विक्रीकरिता आणणार असल्याची माहिती बाजार परवाना विभागास प्राप्त झाली होती. बाजार व परवाना विभागाने अधिकारी आणि कर्मचारी यांना तपासणीकरिता पाठवले. दोन्ही इसम हे अमूल डेअरीचे तूप व बटर विक्री करत असल्याचे आढळून आले आहे. हारून रशीद आणि तौसिफ काझी हे ब्रिझा गाडीतून बटरचे 30 किलो वजनाचे दोन बॉक्स आणि तुपाचे पाच 125 किलो वजनाचे बॉक्स घेऊन किराणा विक्रेत्यांना पुरवठा करीत असल्याचे निदर्शनास आले. याबाबत संबंधितांना परवाना विचारण्यात आला असता ते समर्पक उत्तरे देऊ शकले नाहीत. संबंधितांनी कुर्ला येथून अमूल बटरचे बिल सादर केले. मात्र अमूल तुपाच्या बिलाबाबत त्यांना विचारणा केली असता संबंधित इसमांनी उपलब्ध नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे ते जप्त करण्यात आले आहे. त्याची शुद्धता तपासणीसाठी संबंधितांकडून बाजार व परवाना विभागाने ताब्यात घेतली आहे. जप्त केलेला माल पुढील कार्यवाहीसाठी अन्न व औषध प्रशासन ठाणे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन यांच्याकडे सुपूर्द केला आहे.
पालिका हद्दीमध्ये बाजार परवाना विभागाला प्राप्त झालेल्या तक्रारीवरून कल्याण येथील एका दुकानदाराकडे बनावट तूप आणि बटर विक्रीसाठी येणार असल्याची खबर मिळाली होती. याची शहानिशा करण्यासाठी मार्केट विभागाचे लोक तिथे गेले असता अशा पद्धतीचं तूप आणि बटर हे ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपासाकरिता हे अधिकृत प्रयोगशाळेकडे FDA मार्फत पाठवण्याची कारवाई सुरू आहे. सर्व नागरिकांना या घटनेच्या पार्श्वभूमीवरती आवाहन करण्यात येत आहे की आगामी सणासुदीच्या काळामध्ये दुग्धजन्य पदार्थांमध्ये होणाऱ्या भेसळीपासून सावध राहावे आणि अधिकृत व्यापाऱ्यांकडूनच खाद्यपदार्थ खरेदी करावे. धन्यवाद.
Bureau report, Kalyan, ABP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.